आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष, आमदार विधिमंडळाचे माझे सहकारी मित्र नानाभाऊ पटोले, खासदार चंद्रकांतजी हंडोरे, खासदार कल्याणरावजी काळे, शिवसेनाचे जिल्हा प्रमुख माझे मित्र भास्करराव आंबेकरजी, सन्मान्य इक्बाल पाशाजी, निसारभाई देशमुखजी, राजाभाऊ देशमुखजी, संजय लाखेजी, नवाबजी डांगे, सन्मान्य अकबरभाई, सन्मान्य व्यासपीठ उपस्थित माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि माझे मित्र. विद्यापीठ केलं, त्याचा विरोध कोण केला? हाच कुंभकर्णे. त्याचा सर्वात अगोदर विरोध केला तर जालन्याचा कुंभकर्ण आहे, दाढीवाला, त्याने केला आहे. तुम्ही विसरू नका माझे बंधू की आपल्याला आता वीस तारीख आहे, ज्या ज्या लोकांनी आपल्याला विरोध केला त्याला धडा शिकवण्याचं काम तुमचं आमचं आहे. मी जास्त बोलणार नाही, साहेबांना जायचं, फक्त इथे एवढंच सांगतो, चढ़े हुआ सूरज शाम को ढल जाएगा कि बुझे हुआ चिराग फिर से जल जाएगा. वक्त की दरिया में जरा तूफान को तो आने दो, कौन कितना पानी में पता चल जाएगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जालना विधानसभा एक सौ एक चा इलेक्शन होणार आहे. Congress party, Rashtrawadi Congress party, Uddhav Balasaheb Thackeray party आणि आर पी आय याचा अधिकृत उमेदवार म्हणून मी उभा आहे. माझी विनंती आहे, आपण वीस तारीखेला पंजा या निशाणीवर बटन दाबून जालन्यात एक नाही दोन आमदार निवडून देऊ देणार आहे आपण. आता प्रश्न हे उठतोय की एक बटनमध्ये दोन उमेदवार, दोन आमदार कसा होणार? एकतर मी होणारच होणार आहे, पण माझ्यासोबत काल आम्ही शिवसेनाचे आमचे नेते, माझे मित्र भास्कर आंबेकर हे विधान परिषदेवर जाणार आहेत. लक्षात ठेवा, एक मतदान दोन आमदार जालन्याच्या लोकांना करायचं आहे. बाबू तेरे बॅड लक, हरकत नाही साहेब. गेल्या पाच वर्षात मी काय काम केले, काय काम नाही, हे जनताशी उपस्थित दाखवतो तुम्हाला. आमची त्या महाबहिणं उभ-, ब-, बसलेली आहे. ह्या गावात चाळीस चाळीस दिवस पाणी नव्हतं, जायकवाडीहून पाणी आणलं. आणल्यानंतर हा जालन्यात दहा आणि आठ दिवसात आम्ही पाणी देतो. इंटरनल वॉटर डिस्ट्रीब्युशन काम कंप्लीट झालं, टाक्याचं काम कंप्लीट झालेलं आहे. आता यांना पर दिवस रोज पाणी देण्याची ताकद आमची झालेली आहे आणि सर्वांना एक दिवसात पा-, पाणी देणार. हातवनचा एक तलाव होतो साहेब, जर आपली सरकार आली तर मला मंत्री कराव करू देऊ नका, मी स्पष्ट सांगतो. मला तीन पाहिजे, एक तर हातवनचा तलावचा पाणी जालन्याला पाहिजे, दुसरा एक विद्यापीठ झाला पाहिजे, आणि माझे जे शेतकरी बंधू आलेले बहात्तर गाव साहेब, खडक पूर्णाचा पाणी आम्हाला पाहिजे.
साहेब, विदर्भाला लागून बाउंड्री आमची, त्या परिसरामध्ये बहात्तर गाव येतात साहेब. फक्त एक कॅनलचं काम करायचं, बाकी दुसरं काही नाही साहेब त्यात. ते झाला त्या बहात्तर गावचा सिंचनाचा प्रश्न सोडेल आणि पिण्याचं पाणी सुटणार. म्हणून माझी विनंती आहे, मला आमदार झाल्यानंतर तुम्ही काही देऊ नका. हातवनचा पाणी, एक विद्यापीठ आणि आमच्या ग्रामीण भागासाठी खडकपूर्णाचं पाणी द्या, एवढं मी तुम्हाला विनंती करतोय. सध्या साहेब दहशतचं वातावरण आमच्या गावात निर्माण झाला. आमचे असंख्य प्रवेश होतात, म्हणून मी थांबवलं की प्रवेश करायचा नाही. सोशल मीडियामध्ये कोणी माझ्यासोबत आला आणि फोटो दाखल केला की रात्री त्याच्या घरात गुंडे जातात, दम देतात, दाटी देतात आणि सांगतात तुम्ही आमच्यासोबत या, नाही तर तुम्हाला गुन्हे टाकू, मारू, ठोकू. आताही आमचे जे अंकर देवलगावचे सरपंच आहे, कुठे आले का ते? त्यांचा टांगा तोडली परवा त्यांनी, इंडिकापच केला त्याला. म्हणून मी सर्वांना सांगतो की आपल्याला मला तुम्ही निवडून द्या, आपण जालना भयमुक्त करणार, भयमुक्त. आता लोक म्हणतात भयमुक्त कसा होणार तुम्ही? जर तो आता पडला तो कायमस्वरूपी मुंबईला जाणार आहे, तो आपोआप भयमुक्त होणार जालना. तुम्हाला भयमुक्त करायचं असेल तर त्याला तुम्ही हे करा. साहेब, जेव्हा नगरपालिका आपली होती, स्वच्छता संरक्षण झाली होती महाराष्ट्रात अशा ऑल ओव्हर इंडियावर, तर ऑल ओव्हर इंडियामध्ये जालना नगरपालिका जेव्हा आपल्या हातात होती तर आपला नंबर ऑल ओव्हर इंडियामध्ये बावीस आला, महाराष्ट्रात सहावा नंबर आला आणि मराठवाड्यात पहिला नंबर आला. आणि आता आता जे सर्व झाले आपलं नगरपालिकेचे महानगरपालिका झाली न, महानगरपालिका झाल्यानंतर एक वर्ष होत आहे, बरोबर भास्करराव. आणि पण आता आपले स्वच्छता सर्वेक्षणमध्ये दोनशे दहा नंबरवर आपला महानगरपालिका गेली. आणि महानगरपालिका ज्यांनी केली त्याला लाज वाटली पाहिजे की जेव्हा हे झाले दोनशे वीसवर तुम्ही येतात, तुम्हाला काही लाज वाटली? नगरपालिका जालन्यात दोन तीन लोकांना माहीत आहे, एक भास्कर आंबेकर, एक कैलास गोरंट्याल आणि एक रमेश देळकर, हे तीन लोकांना नगरपरिषद, हा हा माणिकचंद बोत्रा हे आणि मिठू सेठ दाड, हे चार पाच लोकांना माहीत आहे की नगरपालिका कसा चालवा लागतात. आणि कायला ते काही लोकांना माहीतच नाही नगर परिषद काय असते. साहेब, आता लाडकी बहीण योजना ढिंडोरा पिटू लागले, पण आमचा मॅनिफेस्टो आलेला आहे. लाडकी बहिणा योजना जर हे पंधराशे रुपये देत असेल तर आम्ही तीन हजार रुपये देणार, तीन हजार डबल देणार तुम्हाला, डबल कर्जमुक्ती. इथं माझे शेतकरी.
नामदेवजी पवार साहेबांचे स्वागत आरिफभाई हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मोठमोठे पद दिले आणि त्या लोकांनी अरे आमचं धनुष्यबाण घेऊन गेले, आमच्या पक्षाचं नाव घेऊन गेले. आम्हाला वाटलं आम्हाला फसवलं. उद्या आपले जिल्हाध्यक्ष साहेब तुमच्या बाबतीत तेच झालं, घडी गेली. आणि म्हणून विश्वास आणि अविश्वासाची लढाई आज आपल्याला वीस तारखेला लढायची. चौदा चौदाला आम्ही त्यांच्या बरोबर होतो, नंतर युती तुटली आमची. एक मोठ्या पद्धतीनं सांगितलं जायचं, भाई और बहनो न खाऊंगा न खाने दूंगा. आता मला सांगा, न खाना खाऊंगा न खाऊन खाने दूंगा म्हणणारे किती भ्रष्टाचार वाढला. अरे ज्यानं सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला, तुम्ही म्हणले आता त्याला जेलमध्ये टाकू, तर त्याला मंत्रिमंडळात घेतलं आणि खातं कोणतं दिलं? अर्थ खातं दिलं. बांधवांनो लक्षात घ्या. अरे या सगळ्या गोष्टी आपल्याला कळत्यात. सांगितलं होतं की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दाम दुप्पट करू. काय भाव होता सोयाबीनचा? उद्धव साहेब होते मुख्यमंत्री, भाव होता सोयाबीनचा दहा हजार रुपये, आज भाव झालाय चार हजार रुपये. हे दाम दुप्पट आहे का? कसा भरोसा ठेवायचा याच्यावर? कापूस होता दहा हजार रुपये क्विंटल, आज झाला चार हजार रुपये क्विंटल. शेतकरी खुश नाही. बेरोजगाराला सांगितलं की दोन कोट्या नोकऱ्या देऊ, त्याला दिल्या नाही, ते खुश नाही. धनगर बांधवांना सांगितलं तुम्हाला आरक्षण देऊ, ते दिलं नाही, तिथं फसवलं. मराठा बांधवांना सांगितलं की तुम्हाला आरक्षण देऊ, त्यांना दिलं नाही. अरे समाजाच्या सगळ्या घटकांना फसवणारे आज सत्तेमध्ये बसलेत आणि या वीस तारखेला अशा फसवणूक करणाऱ्या टोळीला आपल्याला बाहेर काढायचंय. कैलास साहेब, आम्ही सुरुवातीला मी काळे साहेबाला सांगितलं की राजकारणात आलो तेव्हा आम्ही पोलीस स्टेशन मध्ये जायचो आणि पोलीस स्टेशन मध्ये गेलो की पोलीस स्टेशनच्या बाहेर एका बोर्डावर अशा हातात पाट्या घेतलेले फोटो दिसायचे आम्हाला. काय लिहिलेलं असं त्याच्यात? घरफोडी केली, माझं नाव अमुक, घरफोडी केली, माझ्यावर हे गुन्हा दाखल. मी चोरी केली, त्या पाटी त्याच्या हातात, माझ्यावर हे गुन्हा दाखल. अरे त्यांच्यावर यांनी काय केलं? मी पक्ष फोडलाय. आता तेच लोक आहेत, प्रवृत्ती तिचे, जागा बदलली, पोलीस स्टेशनचे फोटो बसवर आले, तीन जण अशी पाटी घेतल्यासारखे उभे, त्या पाठीवर लिहायला पाहिजे की मी पक्ष फोडलाय, माझ्यावर हे गुन्हा दाखल. मी धनुष्यबाण आणि घडी चोरली, माझ्यावर हे गुन्हा दाखल. बांधवांनो, अशा चोरी आणि दरोडेखोरांना या वीस तारखेला घरी बसवायचंय आणि या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सामान्यांचं सरकार आणायचंय. मायमावल्या हो दीड हजार रुपये दिले. अरे काँग्रेस पक्षानं याच्या अगोदर संजय निराला
बात की यहाँ घोषणा करेंगे। यही उम्मीद के साथ मैं अपनी बात को खत्म करता हूँ।